व्हिडिओ नंबर 230. चला तर सुरू करू आणि पाहूया आजचा काय विषय. मित्रांनो, आजचा विषय आहे आयुष्यात खरोखर महत्वाचे काय असते. बघूया तर खरं काय. स्टीव्ह जॉबचे शेवटचे शब्द काय ते बघूया आपण. संगणक युगाची सुरुवात झाली तेव्हा 1960 हे दशक हे मेन फ्रेम कॅम्प्युटर्सचे होतं. आकाराने खूपच मोठे आणि खूप महाग असलेले हे कॅम्प्युटर, शिवाय वापरायला पण ते अवघड असत. म्हणून मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये तज्ज्ञ मंडळी फक्त हे वापरत असत. नंतर आले 1970चे दशक. हे मिनी कम्प्युटरचं दशक असे मानतात. हे कम्प्युटर्स मेन फ्रेमपेक्षा कमी किमतीचे असल्यामुळे लहान मोठ्या कंपन्या ते वापरू लागल्या. Very good. पण सामान्य माणूस वापरू शकेल असे कम्प्युटर आणखी कोणी बनवले नव्हते. Very good. IBM सारख्या मोठ्या कंपनींना लहान कम्प्युटर्स बनविण्यात खास रस नव्हता. त्यांना सामान्य माणूस वापरू शकेल असा कम्प्युटर बनवण्यामध्ये जास्ती फायदाही नाही असे देखील वाटत होते. पण स्टीव्ह जॉब्स आणि स्टीव्ह वॉझनिक या म्हणजे वॉज या दोघांनी मात्र पहिला वैयक्तिक कम्प्युटर, पर्सनल कम्प्युटर PC बनवून IBM सारख्या बड्या कंपनीला ते किती चुकीचा विचार करत होते ते दाखवून दिले. कसे बघूया मित्रांनो. स्टीव्ह आणि वॉज या दोघांनी बनवलेला PC हा वापरण्यासाठी एकदम सोपा, लहान आकाराचा, शिवाय मिनी कॉम्प्युटरपेक्षा खूपच कमी किमतीचा होता. बघता बघता लोकांना PC नावाचा हा प्रकार भन्नाट आवडला. छान. यासोबतच स्टीव्ह जॉब्स याने जग बदलायला सुरुवात केली. Very good. आणि आता तर मोबाईलद्वारे जगभरात मोठी क्रांती घडली असून अनेक गोष्टी सुलभपणे करणे शक्य झाले आहे. फार छान. नंतरच्या काळात स्टीव्ह जॉबने स्वतःला बुद्धिमत्तेच्या आणि गुणवत्तेच्या जोरावर प्रचंड संपत्ती कमावली. अब्जाधीश असलेल्या स्टीव्ह जॉबचे वयाच्या 56व्या वर्षी स्वादुपिंडाच्या कर्करोगाने निधन झाले. अरे वा. आजारी असताना शेवटच्या दिवसात त्याने जगण्याविषयी काही विचार मांडले ते असे काय ते बघूया.
मी व्यावसायिक जगातील यशोशिखरावर पोहोचलो. इतरांच्या दृष्टीने माझ्या आयुष्यात यश भरलेले आहे. मात्र काम सोडले तर माझ्या वाट्याला आनंदाचे क्षण फारच कमी आलेले आहे. मग आयुष्याच्या शेवटी संपत्ती म्हणजे सर्व काही नसते. फार छान. हर्जलिस विल्कोमॅन म्हणजे काय ते मला माहीत आहे. हर्जलिस विल्कोमॅन म्हणजे काय ते मला माहीत आहे. आनंदाने आणि मनापासून स्वागत करणे, आजारी असताना बेडवर पडून राहणे आणि आयुष्यातील सगळ्या घटना त्याच समाधानी मनाने आठवल्यावर माझ्या लक्षात आले की जी काही ओळख आणि संपत्ती मी मिळवली आहे आणि त्याचा मला अतिशय अभिमान वाटतो, तो आता मृत्यूच्या शय्येवर समोर मृत्यूच्या समोर गळून पडला आहे आणि संपत्ती व ओळख अर्थहीन ठरली आहे. बापरे. तुमची कार चालवण्यासाठी तुम्ही चालक ठेवू शकता, तुमच्यासाठी संपत्ती कमवायला माणसे ठेवू शकता, पण तुमचे आजारपण स्वतःवर घ्यायला कुणाला मोलाने ठेवता येणार नाही. बापरे. कार, संपत्ती, फोन अशा सगळ्या गोष्टी आपण गमावू शकतो आणि परतही मिळवू शकतो. पण एक गोष्ट अशी आहे की ती एकदा गमावली की परत मिळवता येत नाही. ती म्हणजे आयुष्य. Very good. जेव्हा माणूस शस्त्रक्रिया दालनात जातो तेव्हा त्याच्या लक्षात येते की आयुष्यात आपल्याकडून एक पुस्तक वाचायचे राहून गेले, ते म्हणजे बुक ऑफ हेल्दी लाईफ. अरे वा, छान. तुम्हा आता आयुष्याच्या कोणत्याही टप्प्यावर असलात, तुम्ही आता आयुष्याच्या कोणत्याही टप्प्यावर असलात तरी एक दिवस असा निश्चित येणार असतो ज्या दिवशी सगळ्यावर पडदा पडणार असतो. Very good. तुमच्या कुटुंबाविषयी असलेले प्रेम, जोडीदाराविषयीचे प्रेम, मित्रमित्र मैत्रिणींसाठीचे प्रेम हा तुमच्यासाठी खजिना असतो. Very good. तेव्हा स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या, स्वतःवर उपचार करा. आपले वय वाढते असे आपल्याला शहाणपण येत असते.
$300चे घड्याळ घालायचे की $30चे? $300चे घड्याळ घालायचे की $30चे? तुम्ही घड्याळामध्ये सारखीच वेळ दिसणार आहे. दोन्ही घड्याळामध्ये सारखीच वेळ दिसणार आहे. वा वा. तुम्ही 300 चौरस फुटाच्या घरात राहा किंवा 3000 चौरस फुटाच्या, एकदा आयुष्यात एकटेपणा आला की चौरस फुटाचा हिशोब कधी काहीही उपयोगात नसतो. तुमच्या लक्षात येईल की तुमच्या अंतर्मनातील आनंद हा महागडे घड्याळ, वॉलेट किंवा आलिशान बंगला यामुळे मिळत नसतो. Very good. तुम्ही इकॉनॉमी क्लासने प्रवास करा किंवा बिझनेस क्लासने, जेव्हा विमान खाली जाते तेव्हा सगळेच खाली जातात. तेव्हा मला वाटते की तुमच्या लक्षात आले असेल, जेव्हा तुमच्याबरोबर तुमचे नवे जुने मित्र असतात, भावंडे असतात आणि तुम्ही त्यांच्याशी गप्पा मारता, हास्य विनोद करता, गाणी गाता, जगभरातील विषयावर वाद घालता, त्यात खरा स्वर्गीय आनंद असतो. हे मिस्टर स्टीव्ह जॉबचे हे जे काही शब्द आहेत ते फार महत्त्वाचे आणि मोलाचे आहेत. एक अब्जाधीश मनुष्य बिछाण्यावर पडल्यावर त्यांनी जे खरोखर जे काय लिहिलं आहे ते फार महत्त्वाचं आहे मानलं. Very good. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.